एकमेका करू साह्य अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा लोकांची मुलाखत घेतो जे समाजामध्ये राहून समाजाचं आपण देणं लागतो या उद्देशाने जगतात, झटतात आणि आपली वेगळी ओळख निर्माण करतात. अशीच ज्यांनी वेगळी ओळख निर्माण केलेली आहे ते आपल्या पुण्याचे हडपसर भागातील आणि सासवडमध्ये जिथे त्यांचं निराधार केंद्र चालतं, असे निराधार केंद्र चालवणारे डॉक्टर भाटेसाहेब. तर आज डॉक्टर भाटे साहेबांचं जीवन प्रवास काय आहे आणि कशा प्रकारे त्यांचं कार्य चालू आहे हे आज आपण आपल्यासमोर मांडत आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या यूट्यूब चॅनल मधुतारा सोशल फाउंडेशनवर आपलं सहर्ष स्वागत.
Thank you sir, धन्यवाद.
साहेब, आपलं नाव आणि आपण केव्हापासून आपला हा उपक्रम चालवताय हे सांगा.
माझं नाव आहे डॉक्टर संजीव कुमार काशीनाथ भाटे. मी राहणारा हडपसरचा असूनही आम्ही चौदा वर्षापूर्वी सासवड येथील आंबोडी गावामध्ये हा वृद्धाश्रम सुरू केला. आणि आमची सुरुवातीपासून इच्छा अशी होती की जे निराधार आहे, जे गरीब आहे, ज्यांना कोणीच सांभाळत नाहीत, ज्यांना अन्न वस्त्र निवारीची गरज असते आणि त्यांना ती मिळावी ह्या ह्याच्यामुळे ह्यासाठी आम्ही हा वृद्धाश्रम चालू केलेला आहे. ह्या ठिकाणी काही जे स्मृतिभंग झालेले असतात, ज्यांच्या स ज्यांच्यावरची मनोविद म्हणजे मनोरुग्ण असतात, अशा लोकांनासुद्धा आम्ही प्रवेश देतो आणि त्यांची डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे आम्ही त्यांची सेवा करतो. आणि हा आमचा उपक्रम हा शेवटपर्यंत, म्हणजे तो माणूस जोपर्यंत देवाघरी जात नाही तोपर्यंत आम्ही तो पूर्णपणे त्यांच्या पूर्णपणे लहान मुलासारखा सांभाळ करतो, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायचा प्रयत्न करतो आणि या तऱ्हेने आम्ही हा वृद्धाश्रम चालवतो.
कसं आहे मित्रांनो की परमेश्वर स्वतः येऊन कुठलंच कार्य करत नाही आहे, तर हे कार्य करण्यासाठी त्यांनी काही लोकं निवडलेली आहेत. त्यातलं निवडलेलं नाव म्हणजे डॉक्टर भाटे साहेब. डॉक्टर संजीवकुमार भाटे हे मूळ अ, ज्यावेळेस अ, मुंबईला होते आणि मुंबईवरून इथं आले, बरोबर सर?
हो, बरोबर सर.
आणि मग अ, आश्रम आपण किती वर्ष झालं चालू केला आहे?
दोन हजार दहा साली आम्ही हा आश्रम सुरू केला. दोन हजार दहा साली सुरुवात केली आणि त्यासाठी आम्हाला खूप अ, सुरुवातीच्या काळात भरपूर त्रास झाला. <clears throat> आज काही लोक वाढदिवस साजरा करण्यासाठी येतात किंवा काही मदत करण्यासाठी येतात. पूर्वी पहिली दहा वर्ष आमच्याकडे खूप अ, हालाकीची परिस्थिती.